नमस्कार. आता रमाला बाहेर काढण्यासाठी इरावतीने खूपच असा घाणेरडा डाव रचलेला असतो. आता रमाला बाहेर काढायचंच हे इरावतीने पूर्णपणे ठरवलेलं असतं आणि त्यासाठी तिने आता आरोहीला हाताशी धरलेलं असतं. तिने आरोहीला सांगितलेलं असतं, तुझ्या लक्षात येते का अगं ती रमा आहे ना, ती तुला वेळेवर आणि व्यवस्थित जेवण देऊ इच्छित नाही. अगं बघतेस ना किती खूप असा सुंदर नाश्ता आपण सकाळी बाहेरून ऑर्डर करतो, तो नाश्तासुद्धा तुला ती खाऊ देत नाही. तुला काय देते तर ते पोहे, आणि ते पण बेचव. त्या पोह्यांना चव नसली तरीसुद्धा ती तुला जबरदस्ती खायला सांगत असते. अगं तुझ्या लक्षात येतं का ती कशी तुला त्रास देते. आता आरोहीला पण कळून चुकलेलं असतं, खरंच मी समजत होती तेवढी रमाई चांगली नाही आहे आणि रमाईनेच तुझ्यावर हात उचलला होता असं इरावती अजून एकदा आरोहीला आठवून देते. तुला आठवते ना तुझ्यावर तिने गणपतीच्या समोर हात उगारला होता, ते पण तू काही न करता. त्यावेळी आरोहीच्या खरंच लक्षात येतं की खरंच रमा ही किती वाईट आहे. आता इरावतीने एकदम व्यवस्थित प्लॅन करून आरोहीच्या मनात रमाबद्दल विष पेरलेलं असतं. त्यामुळे आता आरोही खरंच एकदम रमाच्या विरोधात जायचं ठरवते आणि सगळेच घरातले आता हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी आरोही येते आणि म्हणते, बाबा मला नको अशी आई. अहो ही आई नाही, ही मला खूप त्रास देते, ती मला आवडीचं जेवणसुद्धा जेवू देत नाही. ते ऐकल्यावर आता रमाला खूपच वाईट वाटतं. आरोही म्हणते, बाबा नको मला ही अशी आई नको आहे. आता डायरेक्ट आई नको म्हटल्यानंतर अक्षयला सुद्धा टेन्शन येतं. अक्षय म्हणतो, काय बोलतेस बाळा तू? त्यावर आता आरोही म्हणते, हो बाबा मला ही आई नको आहे, असली घाणेरडी आई मला नकोच आहे. आता आरोही सारखं सारखं तेच बोलत असते. ते ऐकून रमाला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. रमा आतल्या आत तुटल्यासारखी झालेली असते. रमा मनातल्या मनात म्हणते, शेवटी ह्या इरावतीने तिचा डाव खेळलाच. तिने माझी मुलगी तिच्या बाजूने करून तिच्या मनात माझ्याबद्दल विष पेरलंच आणि आता माझी मुलगीच माझी वैरी झालेली आहे. त्यानंतर इरावती बोलते, बाळा आरोही तुझा आता खेळायला जा. त्यानंतर आरोही खेळायला जाते. त्यावेळी आता इरावती बोलते, रमा बघितलंस ना तू, अगं तुझीच मुलगी म्हणते असली घाणेरडी आई मला नको आहे, आणि एवढं सगळं ऐकून सुद्धा तुला अजून इथेच राहायचं आहे. अगं जा जा आमचं घर सोडून आणि परत तोंड दाखवू नको आम्हाला, तुझ्या लक्षात येतंय का? त्यावेळी आता रमाला खूप राग येतो. रमा म्हणते, तुम्ही काहीही कितीही करा पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आमच्या मायलेकीचं नातं तोडू शकत नाही. अहो आम्ही मायलेकीचं नातं आहे, तुम्ही तिच्या मनात आज विष कालवलेलं आहे, माझ्याबद्दल खूप काही सांगितलेलं आहे, त्यामुळे ती असं बोलते. तिला माझ्याबद्दल खरंच काय वाटतं हे तिच्या आता लक्षात सुद्धा येत नाही आणि तुम्ही जे काही म्हणताय ना ते कधीही होणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, आमच्या मायलेकीचं नातं आम्ही कसं जपायचं ते आम्ही ठरवू, असं बोलून रमा आता उठते आणि येऊन इरावतीचं थोबाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही माझ्या मुलीपासून लांब राहा. ते ऐकल्यावर आता अक्षय, इरावती या दोघांना धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.